Camarilla pivot पॉईंट्सचं इंडिकेटर बनवण्यासाठी किंवा scanner बनवण्यासाठी आपल्याला camarilla pivot पॉईंट्सचे फॉर्म्युले जे ते माहिती असायला पाहिजे. Camarilla pivot points ह्या ठिकाणी दुपारीसुद्धा आलेली आहे आणि ह्या लेवलला हे जे मार्किंग दिसत आहेत तर हे कोणत्या कोणत्या वेळेला स्टॉकमध्ये H4 crossing झालेलं आहे त्याचं हे फीचर आहे chartink मध्ये. त्याच्यामुळे आपल्याला लगेच बॅकटेस्टिंग करणं सोपं जातं. आपल्या मेन इंडेक्सकडे पण थोडं आपलं लक्ष असलं पाहिजे, त्या सेक्टरच्या इंडेक्सकडे पण लक्ष असलं पाहिजे, त्याच्यामध्ये मुवमेंट येते का, ते आज कसं परफॉर्म करत आहे, त्याच्यानुसार आपण ट्रेड घ्यायचा. स्ट्रॅटेजी ज्या आहे त्या तुमच्या तुम्ही बनवा. तुम्हाला इथं मी रेडीमेड स्ट्रॅटेजी देण्यासाठी नाही आहे, तुम्हाला शेअर मार्केटचा अभ्यास कसं करायचा आहे आणि आपण आपले ट्रेड कसे घ्यायचे तर ते शिकवण्यासाठी आहे. नमस्कार मित्रांनो, share market marathi या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण intraday trading स्ट्रॅटेजीबद्दल माहिती घेणार आहोत. ही स्ट्रॅटेजी आहे camarilla pivot points या इंडिकेटरवर आधारित आणि इंट्राडेमध्ये या स्ट्रॅटेजीचा वापर करून आपण प्रॉफिट कसं कमवायचं हे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यासोबतच हे स्टॉक्स तुम्हाला रेडीमेड मिळावे यासाठी chartink चं scanner आपण बनवून बघणार आहोत. आजचं chartink चं scanner बनवण्यासाठी आपल्याला कस्टम इंडिकेटर chartink चं जे फीचर आहे ते काय आहे नेमकं ते माहिती असणं गरजेचं आहे. जर तुम्ही आपला कस्टम इंडिकेटरचा मागचा व्हिडिओ बघितलेला नसेल तर तो व्हिडिओ आधी बघितला तर तुम्हाला हा व्हिडिओ जो आहे तो जास्त चांगला समजणार आहे. तर हा व्हिडिओ इंट्राडे ट्रेडिंगसाठी तुम्हाला खूप फायदेशीर होणार आहे. व्हिडिओ अजिबात स्किप करू नका, पूर्ण बघा. एक जरी स्टेप मिस झाली तर तुम्हाला scanner कसं बनवायचं तर ते नीट कळणार नाही आणि चुका होतील, त्याच्यामुळे व्हिडिओ जो आहे तो पूर्ण बघा. नमस्कार मित्रांनो, share market marathi या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. आता आपण आलेलो आहोत tradingview या वेबसाईटवर आणि त्याच्यात आपण चार्ट ओपन केलेला आहे. त्यामध्ये आपण नोव्हाइस हेज CPR Camarilla setup आणि त्याच्या सेटिंग्स बदलून आपण हे इंडिकेटर जे ते प्लॉट केलेलं आहे. ही आहे H4 level high 4 किंवा pivot पॉईंट असेल तर त्याला R4 असं सुद्धा म्हटलं जातं. ही H3 किंवा R3, ही S3 किंवा L3 आणि ही L4 किंवा S4. तर अशा पद्धतीचं आपण हे इंडिकेटर लावलेलं आहे. आता ह्याच्यातला सर्वात पहिला जो स्टॉक आहे तो आहे हिंदुस्तान कॉपर. ह्याच्यामध्ये बघा दिवसभर कन्सॉलिडेशन होतं आणि त्याच्यानंतर ह्या ठिकाणी ब्रेकआउट झालेला आहे. त्याच्यानंतर या ब्रेकआउट कॅन्डलनंतर 3% मूव जी होती दिवसभरामध्ये इंट्राडेमध्ये आलेली आहे. दाल भारत या ठिकाणी या कॅन्डलने ब्रेकआउट झाल्यानंतर स्टॉकमध्ये दिवसभर 3.5% मुवमेंट आलेली आहे. एक चांगलं मोमेंटम पकडतो स्टॉक H4 breakout झाल्यानंतर. प्रत्येक वेळेसच पकडेल असंही नाही आहे, परंतु त्याच्या काही कंडिशन्स आहेत. त्याच्यानंतर हा आहे ॲबॉट, ह्या कॅन्डलनी ब्रेकआउट झालेला आहे आणि त्याच्यानंतर 2.5% मुवमेंट आलेली आहे. या ठिकाणी कॅल्क्युलेट केलं तर 3% मुवमेंट आहे. सेल या ठिकाणी सुद्धा ही ब्रेकआउट कॅन्डल आहे आणि त्याच्यानंतर दिवसभर थोडं कन्सॉलिडेशन झालं, त्याच्यानंतर 2.5% मुवमेंट आहे. श्रीराम फिनान्स या ठिकाणी सुद्धा ही सुरुवातीला एक ब्रेकआउट होता, त्याच्यानंतर हा एक ब्रेकआउट आहे आणि त्याच्यानंतर 3% मुवमेंट आलेली आहे. VEDLमध्ये दुपारच्या सत्रात सुद्धा काही ब्रेकआउट होतात, काही सकाळच्या सत्रातच ब्रेकआउट होतात आणि ह्या कॅन्डलने ब्रेकआउट दिलेला आहे. आपला स्टॉप लॉस जो तो H3 लेवलला राहणार आहे, त्याच्यामुळे ह्या कॅन्डलला ब्रेकआउट झाल्यानंतर किंवा ह्या कॅन्डलला ब्रेकआउट झाल्यानंतर इथून ट्रेड घेतला असता तरी आपल्याला 1 ते 1.5% प्रॉफिट झालेला आहे. CUB याच्यामध्ये सुद्धा ब्रेकआउट आहे आणि 0.5% मिळालेला आहे. मारिकोमध्ये सकाळच्याच सेशनमध्ये ब्रेकआउट झाला, या कॅन्डलला ब्रेकआउट झाला, स्टॉप लॉस हिट झालेला नाही आहे आणि या कॅन्डलच्या वरती जरी आपण ट्रेड घेतला असता तरी 1 ते 2% चांगलं प्रॉफिट आहे. जिओफिन या ठिकाणी पहिल्याच कॅन्डलला 9:15 कॅन्डलला ब्रेकआउट आहे आणि त्याच्यानंतर लगेचच 15-20 मिनिटात 1 ते 1.5% मुवमेंट आलेली आहे. तर अशा पद्धतीचे आपण भरपूर चार्ट्स जे ते बघू शकतो की ज्याच्यामध्ये ब्रेकआउट्स आहेत आणि ट्रेंडिंग मार्केटमध्ये खूप चांगलं प्रॉफिट देणारी स्ट्रॅटेजी आहे. आणि प्राइस ॲक्शनचा वापर करून ह्याच्यामध्ये आपण चांगले ट्रेड कसे मिळवता येऊ शकतात, हे प्रत्येक वेळेस प्रॉफिटेबलच होतील असं नाही आहे, काही ब्रेकआउट फेलसुद्धा होऊ शकतात. आपण scanner बनवल्यानंतर त्याचे उदाहरणं, फेल झालेल्या सेटअपचे उदाहरणं पण येतील, आपण ते पण बघू. परंतु हाय प्रॉबॅबिलिटी सेटअप आहे हा. बऱ्याचदा H4 breakout झाल्यानंतर चांगलं प्रॉफिट मिळतं, परंतु त्याच्यासाठी काय काय कंडिशन्स आवश्यक आहेत, प्राइस ॲक्शनचा कसा वापर करायचा, व्हॉल्यूमचा कसा वापर करायचा, याच्यासाठी मी सेपरेट व्हिडिओ बनवणार आहे. जर एकाच व्हिडिओमध्ये सगळं सांगितलं खूप व्हिडिओ 1-1.5 तासाचा 1 तासाचा होऊन जाईल, त्यामुळे आपण टप्प्याटप्प्यात एक एक व्हिडिओ बनवून जे ते ही स्ट्रॅटेजी शिकणार आहोत. तर याच सिरीजमधले बाकीचे 2 व्हिडिओज तुम्ही बघा, अजूनपर्यंत बघितलेले नसतील आणि उशिरा बघत असाल तर सर्व व्हिडिओ तुम्ही एका वेळेस बघू शकता, परंतु क्रमाने बघितलं तर जास्त चांगला फायदा होईल. तर चला आपण chartink वेबसाईटवर जाऊ आणि त्या ठिकाणी आपलं scanner बनवू. मी सांगितल्याप्रमाणेच आपल्याला हे scanner बनवण्यासाठी कस्टम इंडिकेटर वापरायचं आहे. तर कस्टम इंडिकेटरसाठी हे स्कॅनची टॅब आहे, स्कॅनच्या टॅबमध्ये आपण कस्टम इंडिकेटर्स हा टॅब आपल्याला आणखी मिळतो, त्याच्यामध्ये आपण कस्टम इंडिकेटर ओपन करायचं आणि त्या ठिकाणी आपण खाली गेल्यानंतर आपल्याला इथे क्रिएट अ न्यू इंडिकेटर हा ऑप्शन मिळतो, त्या ठिकाणी आपण क्लिक करायचं. आपण या ठिकाणी आपली कंडिशन जी ती लिहू शकतो. आता याच्यापूर्वी आपल्याला एक गोष्ट माहिती असायला पाहिजे की camarilla pivot points हे चार्टवर तयार होण्यासाठी मागच्या दिवसाचा हाय, मागच्या दिवसाचा लो आणि क्लोज या गोष्टी ज्या त्या लागत असतात. तर ह्यांचा वापर करून आपण लेव्हल जी आहे ती तयार करत असतो. हा फॉर्म्युला जर कधी आपण कस्टम इंडिकेटरमध्ये टाकला तर मग आपल्याला ते इंडिकेटर जे ते आपलं तयार होईल आणि ते आपल्याला वापरता येईल. फॉर्म्युला असं जर कधी आपण गुगलला सर्च केलं तर आपल्याला ही माहिती मिळते. त्याच्यातलं R4 म्हणजे H4 आणि R3 म्हणजे H3, S3 म्हणजे L3 आणि S4 म्हणजे L4. तर हे चार आपल्याला इंडिकेटर जे ते बनवायचे असतात. H3चा फॉर्म्युला जर कधी आपल्याला तयार करायचा असेल, H3 म्हणजे R3चा फॉर्म्युला जर तयार करायचा असेल तर 1.1 डिवायडेड बाय 4 म्हणजे किती येतं, 0.275 येतं. तर आपल्याला त्याचा वापर करावा लागेल. तर आपण कंडिशन या ठिकाणी लिहायला सुरुवात करू. एक ब्रॅकेट घेऊयात आपण, कारण आपल्याला मल्टिप्लिकेशन पण करायचं आहे. ब्रॅकेट व्हॅल्यूमध्ये घेऊ आपण high minus low. High minus लोसाठी आपण कस्टम इंडिकेटरसुद्धा वापरू शकतो. मी कस्टम इंडिकेटर, ठीक आहे, जाऊ द्या, ते तुम्हाला नवीन बघत असाल तर समजणार नाही. हाय मायनस लो. हे बघा, आता आपण ब्रॅकेट हाय मायनस लो घेतलं. आता ह्याला काय करायचं आहे, इंटू करायचं आहे. इंटू काय नंबर आहे 0.275 हा केला आणि ह्याच्यामध्ये प्लस करायचं आहे प्रिव्हियस डे क्लोज. ठीक आहे, क्लोज. आता हे करंट कॅन्डलच्या ऐवजी आपण इथे लिहू 1 कॅन्डल ॲगो. इथं लिहू आपण 1 candle ago, 1 candle ago. मागच्या दिवसाच्या हाय, लो आणि क्लोज ह्यांचं एक कॅल्क्युलेशन केल्यानंतर आपल्याला इंडिकेटर जे येते R3ची लेवल जी आहे ती तयार होते, म्हणजे H3ची लेवल तयार होते. आपण आपल्या सोयीसाठी फक्त H3, H4, L3, L4 असं म्हणू पुढे. ही झाली H3 level. आपण हे कस्टम इंडिकेटर सेव्ह केलं. आता आणखीन तसंच आपल्याला एक हे कॉपी करू आपण. सेम इंडिकेटर आपल्याला H4चं बनवायचं आहे, त्यासाठी कस्टम इंडिकेटर न्यू करायचं आहे आणि ह्या ठिकाणी पेस्टचा ऑप्शन असतो, पेस्ट आपण इथं पेस्ट केलं आणि ह्या ठिकाणी फक्त आपल्याला 0.1.1 डिवायडेड बाय 2 असं जर कधी केलं तर 0.55 येतं. ठीक आहे, आपण इथं ते टाकू व्हॅल्यू 0.55. हे टाकल्यानंतर आपण सेव्ह करूयात. हे इंडिकेटर जे आहे ते H4चं इंडिकेटर आहे. सबमिट करायचं. आता आपले H3 आणि H4 indicator जे ते तयार झाले. कस्टम इंडिकेटर्समध्ये ते आपल्याला दिसतील. हे बघा, H3 आणि H4 levels जे आहेत त्या तयार झाल्या. आता या कस्टम इंडिकेटरचा वापर करून आपण एक नवीन scanner बनवू. H4 breakout झालेलं scanner आपण बनवू. H3 आपण सहज बनवलं, H4 breakout बघणं आपलं सर्वात महत्त्वाचं टार्गेट आहे. तर त्याच्यापैकी आपण इथं फ्युचर्स सेगमेंट सिलेक्ट करू आणि 5 मिनिटामध्ये आपल्याला trading करायचं आहे म्हणून आपण इथं 5 मिनिटाचा क्लोज घेऊयात. या इथं 5 मिनिट सिलेक्ट करायचं आहे. 0 म्हणजे लेटेस्ट कॅन्डल, जी लेटेस्ट कॅन्डल H4ला वरती क्लोज करेल, ग्रेटर दॅन होईल, H4 ही लेवल आहे, तर ती आपल्याला सिलेक्ट करायची. इथं H4 टाकायचं म्हणजे आपलं कस्टम इंडिकेटर जे ते इथं ओपन होईल आणि ते आपण टाकलं इथं. ह्या ठिकाणी सुद्धा 5 मिनिट येत आहे, परंतु इथं 5 मिनिट न सिलेक्ट करता आपण डेली टाईम फ्रेमवर बघतो camarilla pivot points. Daily time फ्रेमच्या चार्टवर pivot पॉईंट्सच्या लेवल्स तयार होतात म्हणून आपण ह्या ठिकाणी डेली घेतलेलं आहे. आणि आता ही कंडिशन आपली तयार झालेली आहे. आपण काय लिहिलं आहे एकदा परत शॉर्टमध्ये सांगतो. camarilla pivot पॉईंटच्या H4 लेव्हलच्या वरती 5 मिनिटाची कॅन्डल ग्रेटर दॅन म्हणजे वरती क्लोज झाली असेल असे स्टॉक्स आपल्याला मिळायला पाहिजे. ठीक आहे, आपण सेव्ह करू स्कॅन. हा रेंज ब्रेकआउट आहे म्हणून याला आपण रेंज ब्रेकआउट इथं डिस्क्रिप्शन टाकलं तरी चालेल, नाही टाकलं तरी चालेल. तुम्हाला जे सिलेक्ट करायचं असेल ते तुम्ही सिलेक्ट करू शकता आणि सबमिट करायचं आहे. सबमिट केल्यानंतर आपल्याला हे काही स्टॉक्स जे आहेत ते मिळत आहेत. हे 86 स्टॉक्समध्ये प्राईस जी आहे ती H4 लेवलच्या वर आहे. आपण ह्या ठिकाणी दुसरं कुठलंच फिल्टर टाकलेलं नाही आहे, त्याच्यामुळे आपल्याला या ठिकाणी 86 स्टॉक्समध्ये जे आहे ते दिसतंय. हे chartingचं आपण जे scanner बनवलं तर ते scanner बनवल्यानंतर त्याच्यामध्ये हे स्टॉक्स जे आहेत ते आलेले आहेत. तर आता हे स्टॉक्स जे आहेत त्याचं आपण बॅक टेस्टिंग करू की खरोखर H4च्या लेवलच्या वर आहेत का. तेव्हा पहिला जो आहे ट्यूब इन्व्हेस्टमेंट, त्याच्यामध्ये बघा हा H4 level आहे आणि हे प्राइस जी ती याच्यावरती आहे. ठीक आहे, आता हा chartink चा चार्ट आहे. तुम्ही ज्यावेळेस हे scanner बनवणार त्यावेळेला तुमचं लगेचच्या लगेच हा इंडिकेटर जो येतो येणार नाही, तुम्हाला हा इंडिकेटर स्पेशली बनवावा लागतो. या ठिकाणी इंडिकेटर्समध्ये तर ह्या ठिकाणी या टॅबवर आपल्याला क्रिएट इंडिकेटर जे ते करावं लागतं. क्रिएट केल्यानंतर आपल्याला ह्या ठिकाणी असे इंडिकेटर्स जे ते मिळतात. तर ट्यूब इन्व्हेस्टमेंट झाला. दुसरा जो येतो हिंदुस्तान कॉपर, आपण trading व्ह्यूमध्ये पण बघितला, बघा H4च्या वरती आहे, या ठिकाणी पण सुद्धा तो मिळाला असता. त्यानंतर दाल भारत आपण बघितला, सेल बघितला, श्रीराम फायनान्स बघितला, जिंदाल स्टील नव्हता आला त्याच्यामध्ये. जिंदाल स्टील हे बघा या ठिकाणी सुद्धा ब्रेकआउट आहेत आणि त्याच्यानंतर स्टॉक वरती गेलेला आहे. श्री सिमेंट्स हे बघा या ठिकाणी पण आलेला आहे. आणि हे जे स्टॉक्स आहेत हे पूर्ण वर असलेले स्टॉक्स आहेत. परंतु आता आपल्याला काय करायचं आहे की आता ह्या कंडिशनमध्ये आपल्याला आता एक अशी कंडिशन ॲड करायची आहे की आधीच्या कॅन्डलला H4 लेवलच्या खाली क्लोजिंग होतं आणि आता वर झालेलं आहे. ठीक आहे, म्हणजे एक्झॅक्टली ब्रेकआउट असलेले स्टॉक्स जे ते आपल्याला मिळतील. त्यासाठी आपण इथं खाली डुप्लिकेट करू. ह्या ठिकाणी प्रिव्हियस कॅन्डल घ्यावा लागेल आपल्याला. Previous 5 minute candle close जो आहे तो काय पाहिजे, less than or equal to पाहिजे. Greater than or equal to पण चालेल इथं, किंवा greater than or equal to करूयात, म्हणजे एक्झॅक्टली त्या लेवलला असेल तर तो मिस नाही होणार. आणि डेली H4 level म्हणजे एक कॅन्डल आधी खाली होता आणि आताची लेटेस्ट कॅन्डल जी ती क्लोज झालेली आहे H4 लेवलच्या वरती. आता ह्याला सेव्ह करू. आपल्या scanner चं नाव आहे H4 breakout share market Marathi. Submit करू. सबमिट केल्यानंतर आता फक्त आपल्याला टाटा टेक्नॉलॉजीज हा स्टॉक जो आहे तो आलेला आहे. टाटा टेक्नॉलॉजीचा चार्ट ओपन करून बघूयात आपण आता. एक्झॅक्टली बघा, हे बघा एक्झॅक्टली शेवटच्या कॅन्डलनी H4 level जी ती क्रॉस केलेली आहे. आता ह्या ठिकाणी H4 level cross झालेली आहे, परंतु स्टॉप लॉस हिट झालेला आहे. मी तुम्हाला बोललो होतो की प्रत्येक वेळेस स्टॉकमध्ये मुवमेंट येईलच असं नाही आहे, परंतु त्याच्यासाठी जे कंडिशन्स आहेत, price action आहे, तर त्या आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आता फक्त आपण scanner बनवून बघतोय. ठीक आहे, याचं बॅक टेस्टिंग करूयात आपण. सकाळी हे बघा एक्झॅक्टली 9:15 वाजता मार्केट ओपन झाल्यानंतर कोणते कोणते स्टॉक आले होते ते बघूयात आपण. JSW steel, हे बघा एक्झॅक्टली JSW स्टीलमध्ये काय झालेलं आहे, 9:15च्या कॅन्डलनी क्रॉस केलेला आहे, परंतु याच्यामध्ये सुद्धा स्टॉप लॉस झालेला आहे. त्यानंतर टाटा स्टील, आपण फक्त ब्रेकआउट बघतोय. ह्या ठिकाणी टाटा स्टीलमध्ये चांगली मुवमेंट आलेली आहे. त्याच्यानंतर ह्या ठिकाणी दुपारीसुद्धा आलेली आहे आणि ह्या लेवलला हे जे मार्किंग दिसत आहेत तर हे कोणत्या कोणत्या वेळेला स्टॉकमध्ये H4 crossing झालेलं आहे त्याचं हे फीचर आहे chartink मध्ये. त्याच्यामुळे आपल्याला लगेच बॅकटेस्टिंग करणं सोपं जातं. हे बघा या ठिकाणी झालेलं आहे. याच्यानंतर सुद्धा साधारणतः अर्धा ते 1% मुवमेंट आलेली आहे. त्यानंतर टाटा स्टील झालं. होल्टासमध्ये सुद्धा 9:15 वाजताच क्रॉस झालेली आहे, पण कॅन्डल खूप मोठी आहे. त्याच्यानंतर बालकृष्ण इंडस्ट्रीज, सकाळी 9:15चे सगळे स्टॉक जे आहेत ते जवळजवळ फेल गेलेले आहेत. जिओ फिनमध्ये चांगलं मुवमेंट आलेली आहे. हे बघा जिओ फिनमध्ये आपण बघितलं होतं. डीमार्टमध्ये पण फेल झालेला आहे, कारण की कन्सॉलिडेशन होतं सकाळच्या सत्रामध्ये आणि त्याच्यानंतर मुवमेंट जी ती दुपारच्या सत्रामध्ये आलेली आहे. हे बघा ह्या ठिकाणी सुद्धा फेल झालेलं आहे. आता बघूयात आपण दुपारच्या सत्रात. हे बघा हा जो टॉवर दिसतोय याच्यामध्ये आपण बघूयात 11:45 वाजता लॉरस लॅब, ही बघा, ही 11:45ची कॅन्डल आहे, त्याच्यानंतर मुवमेंट आलेली आहे, स्टॉप लॉस नाही झालेला आपला. NCCमध्ये सुद्धा याच्यानंतर फारशी मुवमेंट आलेली नाही आहे. टाटा स्टील आपण बघितलाच, याच्यामध्ये मुवमेंट आलेली आहे. त्याच्यानंतर कमिन्स इंडियामध्ये एक्झॅक्टली त्याच्यानंतर मुवमेंट आलेली आहे. बालकृष्ण इंडस्ट्रीजमध्ये बघूयात, हां, दुपारच्या सत्रामध्ये याच्यामध्ये मुवमेंट आलेली आहे चांगली. श्रीराम फिनान्स एक्झॅक्टली 11:45 वाजता ब्रेकआउट झालेला आहे, ही 11:45ची कॅन्डल आणि त्याच्यानंतर स्टॉकमध्ये जबरदस्त मुवमेंट आलेली आहे. अदानी एंटरप्राइजेस, हे बघा, अदानी एंटरप्राइजेसमध्ये सुद्धा जबरदस्त मुवमेंट आलेली आहे. आणि त्याच्या निफ्टी, हे बघा, आपल्या मेन इंडेक्सकडे पण थोडं आपलं लक्ष असलं पाहिजे, त्या सेक्टरच्या इंडेक्सकडे पण लक्ष असलं पाहिजे, त्याच्यामध्ये मुवमेंट येते का, ते आज कसं परफॉर्म करत आहे, त्याच्यानुसार आपण ट्रेड घ्यायचा. आपले हे जे सगळे जे स्टॉक दिसत आहेत हे सगळे आपण आणखी काही कंडिशन्स टाकल्या की फिल्टर होऊन जातील, म्हणजे आपल्याला जे जास्त प्रॉबॅबिलिटी असलेले सेटअप जे आहेत तेच मिळतील. तर निफ्टीमध्ये बघा 11:45 वाजता मुवमेंट स्टार्ट झाली. काहीतरी बाजारात काहीतरी न्यूज असेल त्यावेळेला, सरकारने काही घोषणा केली असेल किंवा काय असेल आपल्याला ते माहिती नाही, परंतु त्याच्यानंतर मार्केटमध्ये ग्लोबल इव्हेंट्स असतात काही, तर त्या ग्लोबल इव्हेंट्समुळे काही फॅक्टर इन होऊ शकतात आणि त्याच्यामुळे मुवमेंट्स वाढू शकतात. NMDCमध्ये सुद्धा याच्यानंतर स्टॉप लॉस झालेला आहे आणि त्याच्यानंतर इव्हिनिंगच्या सेशनमध्ये चांगली मुवमेंट आलेली आहे. त्यानंतर आहे HDFC life. HDFC लाईफमध्ये बघा प्रॉपर ब्रेकआउट झालेला आहे आणि त्याच्यानंतर मुवमेंट आलेली आहे चांगली. आणि ॲक्सिस बँकमध्ये सुद्धा 11:45 वाजता ब्रेकआउट झालेला आहे, त्याच्यानंतर थोड्या वेळातच स्टॉप लॉस हिट नाही झालेला आपला, तरी पण चांगली मुवमेंट आपल्याला मिळालेली आहे. तर असं आपण scanner जे आहे ते करू शकतो. दिवसभरात दर 5 मिनिटाला हे scanner जे आहे ते ॲक्टिवेट होतं. याच्यामध्ये आपण लॉरस लॅब, अंबुजा सिमेंट एक नवीन स्टॉक येतो, बघूयात आपण एक्झॅक्टली त्यावेळेला. हे बघा अंबुजा सिमेंट 12:20, त्याच्यानंतर ही छोटीशी मुवमेंट आपल्याला आलेली आहे, परंतु चांगलं प्रॉफिट देऊ शकते ती पण. SBI life हा एक नवीन स्टॉक आहे, याच्यामध्ये बघूयात, याच्यामध्ये सुद्धा छोटीशी मूव आलेली आहे. PFCमध्ये 12:20ला 12:10ची आहे, 12:10ला मुवमेंट आली, परंतु स्टॉप लॉस झालेला नाही आणि दिवसाच्या एंडला आपल्याला प्रॉफिट जे ते मिळालेलं आहे. थोडासा वेटिंग पण कधी कधी करावं लागू शकतं, पण बऱ्याचदा तो ब्रेकआउट झाल्यानंतर चांगली मुवमेंट जी दिसते. इथं स्टॉप लॉस नाही झालेला, परंतु प्रॉफिट पण खूप जास्त झालेलं नाही आहे. तर ही जी स्ट्रॅटेजी मी सांगतोय ही जशीच्या तशी अप्लाय करायला पाहिजे असं काही नाही. माझं जे ऑब्झर्वेशन आहे ते मी सांगतोय. तुम्ही ह्याच बॅकटेस्टिंगचा 2 महिने, 3 महिने, 6 महिन्यापर्यंत चांगला दररोजच्या दररोज अभ्यास करा. तुम्ही त्याच्यातून व्हॉल्यूमचं त्याच्याशी काय रिलेशन असतं ते तुम्ही बघू शकता आणि ते तुमच्या scanner मध्ये ॲड करू शकता. त्याच्यानंतर एखादा दुसरा इंडिकेटर त्याच्यासोबत काही सिग्नल देत असेल तर तो त्याचं कॉम्बिनेशन तुम्ही करू शकता. price action काही तिथं तयार होते का, काही चार्ट पॅटर्न तिथं तयार होतोय का, फ्लॅग पॅटर्न ब्रेकआउट होतोय का, ट्रेंड लाईन ब्रेकआउट होते का, ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्याच्यासोबत बघायच्या असतात, कोरिलेट करायचं असतं आणि सगळ्यांचा मिळून ज्यावेळेस कॉन्फ्लुएन्स होतो त्यावेळेला आपण एक चांगला ट्रेड जो येतो घ्यायचा असतो. स्टॉक्स जे ते एकाच वेळेला भरपूर स्टॉक्स येतात, बरेच येऊ शकतात आणि बऱ्याचदा काही येत पण नाही, कारण की मार्केटचं ओव्हरऑल मार्केट जसं चालू असतं तर त्याच्यानुसार scanner मध्ये स्टॉक्स जे ते येत असतात. तर अशा पद्धतीने आपण हे scanner जे आहे ते बनवून बघितलेलं आहे. ह्या scanner ची लिंक जी आहे ती मी डिस्क्रिप्शनमध्ये देऊन ठेवणार आहे, तुम्ही हे सुद्धा बघा आणि अशाच पद्धतीचं तुम्ही L4 आणि L3 याचं scanner जे आहे ते बनवून बघा, म्हणजे तुम्हाला बेअरिश मार्केटसाठी त्याचा उपयोग होऊ शकतो. मला पण बनवता येऊ शकतो 2 मिनिटांमध्ये, परंतु तुम्ही बनवून बघणं गरजेचं आहे. तुम्ही बनवून बघा आणि स्वतः वापरून बघा, भरपूर बॅक टेस्टिंग करा. स्ट्रॅटेजी ज्या आहेत त्या तुमच्या तुम्ही बनवा. तुम्हाला इथं मी रेडीमेड स्ट्रॅटेजी देण्यासाठी नाही आहे, तुम्हाला शेअर मार्केटचा अभ्यास कसं करायचा आहे आणि आपण आपले ट्रेड कसे घ्यायचे तर ते शिकवण्यासाठी आहे. मी आतापर्यंत आपलं 3 वर्ष आले आपल्या चॅनलला, परंतु कुठल्याही प्रकारचं trading च्या टिप्स दिलेले नाही आहे की ह्या स्टॉक्समध्ये तुम्ही बाय करा किंवा ह्या स्टॉक्समध्ये तुम्ही सेल करा, तो उपयोगच होत नाही. थोडे दिवस तुम्ही फॉलो कराल, माझं चुकायला लागलं की तुम्ही म्हणाल की नाही काही फायदा नाही, त्याच्यामुळं ती गोष्ट आपण करणारच नाही आहे. तुम्ही फक्त अभ्यास करा. हे बघा, हजारो स्ट्रॅटेजी आहेत मार्केटमध्ये, 10-15 आपण शिकवलेल्या आहेत, त्याच्यापैकी तुम्हाला जी आवडते ती स्ट्रॅटेजी तुम्ही तुमच्या trading मध्ये वापरायची आहे. परंतु त्याच्यासाठी आपले डिसिप्लिन जे आहे ते, त्याचे रूल्स जे आहे ते आपले डिफाईन झालेच पाहिजे, फिक्स झाले पाहिजे आणि त्याच्यानुसारच आपण trading करायला पाहिजे, तर आपल्याला प्रॉफिट जे ते चांगलं होऊ शकतं. chartink च्या चार्टवर आपल्याला लगेचच्या लगेच बॅक टेस्टिंगसाठी हे scanner, हे इंडिकेटर बनवणं सुद्धा महत्त्वाचं आहे. हे इंडिकेटर तुम्हाला रेडीमेड नाही आहे, परंतु तुम्हाला ते बनवता येऊ शकतं. ते कसं बनवायचं ते मी पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला नक्की सांगणार आहे. या क्रिएट विंडोमध्ये आपण, या क्रिएटच्या टॅबमध्ये आपण ते बनवू शकतो. पूर्वी आपण फंडामेंटल इंडिकेटर्स जे आहेत ते बनवून बघितलेले होते, तर तुम्ही त्याचा व्हिडिओ आपण बनवलेला आहे, कसं क्रिएट करायचं याची बेसिक माहिती तुम्हाला सांगितलेली आहे. तुम्हाला जर जमलं तर तुम्ही हे बनवू शकता, बनवून बघा, ट्राय करा. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओच्या खाली कॉमेंट नक्की करा. आपल्या कॉमेंट्स आमच्यासाठी खूप प्रेरणादायी आहेत आणि चांगले चांगले वेगवेगळे नवीन व्हिडिओज बनवण्याची प्रेरणा देतात कॉमेंट्स चांगले असले तर. आणि काय व्हिडिओज हवेत तर त्या सगळे तुमच्या ज्या शंका आहेत किंवा तुमचे जे रिक्वायरमेंट्स आहेत, तुमच्या ज्या डिमांड्स आहेत, तर त्या डिमांड पण आपण पूर्ण करणार आहोत. परंतु सगळं एकाच वेळेला होणार नाही, हळूहळू होईल. तुमच्या सगळ्यांच्या कॉमेंट्स मी वाचतो आणि त्याच्यावर पण आपण लवकरात लवकर स्कॅनर्स बनवण्याचा प्रयत्न नक्की करू. जर समजा बरेच दिवस झाले रिक्वेस्ट टाकलेली आहे परंतु बनवलेला नाही आहे, तर तुम्ही पुन्हा एकदा रिक्वेस्ट टाका, आपण त्याच्यावर scanner बनवण्याचा लवकरात लवकर प्रयत्न करू. Instagramवर फॉलो करा, व्हॉट्सअपवर चॅनल आहे त्या चॅनलला फॉलो करा.
जर या व्हिडिओमधून तुम्हाला खरोखर काही चांगलं शिकायला मिळालं असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा, सबस्क्राईब करा, कॉमेंट करा, आपल्या मित्रांपर्यंत व्हिडिओ शेअर करा. पुन्हा भेटू आपण एका नवीन टॉपिकसोबत. शिकत रहा मायबोली मराठीतून share market marathi. जय हिंद, जय महाराष्ट्र.